नारी आणि परिसरामध्ये वाघाचा वावर आहे शेतकऱ्यांना दिसलेला आहे आणि अं आमच्या मी ट्रॅप कॅमेऱ्यामध्ये तो दिसलेला आहे त्या परिसरातील नागरिकांना मी एक विनंती करतो आणि एक आव्हान करू इच्छितो की जो वाघ आहे तो ट्रान्झिट फेज मधला येतो यवतमाळबाच्या टिपेश्वर पासून जवळजवळ चारशे ते साडेचारशे किलोमीटर अंतर कापून आपल्या या परिसरामध्ये आलेला आहे आणि तो एडशेच्या जंगलात राहून तो पुढं त्याचा मार्ग शोधण्यासाठी पुढं निघत आहे तर या आपल्या परिसरामध्ये वाघ असताना शेतकऱ्यांनी एवढी काळजी घेतली पाहिजे की लोकांनी गर्दी नाही केली पाहिजे त्या वाघाच्या परिसरामध्ये जवळ गेलं नाही पाहिजे वाघावरती हल्ला करणं काटीणी मारणं दगड मारणे किंवा इतर कुठल्याही प्रकार त्याला अडवणं आणि त्याच्या परिसरात अडथळा निर्माण करणं अशा गोष्टी न करता तो नैसर्गिकरित्या आलेला आहे तर त्या मार्गाने तो जा तो त्याच्या मार्गाने तो निघून जा जात आहे तर त्याला कुठलाही अडथळा करू नये तसेच शेतकऱ्यांनी पाणी जर धराय जात असतील तर त्यांनी एक दोघांनी किंवा ते एकत्र जावं गाणी वाजवावीत आणि आवाज करावा जेणेकरून तो वाघ सावध होईल आणि आपल्याकडं आप कुठलेही येणार नाही आणि आपल्याकडं कुठले अनुचित प्रकार आपल्याकडं घडणार नाही त्यामुळं लोकांना तीच विनंती राहील वन विभागामार्फत आणि जर कोणालाही परिसरामध्ये दिसला तर तात्काळ त्यांनी वनविभागाशी संपर्क साधावा वन विभागाची टीम कार्यकारी परिसरामध्ये रातून दिवसा पेट्रोलिंग करत आहेत जवळजवळ तीन टीम आमच्या त्या ठिकाणी कार्यरत आहेत कार्यरत आहेत आणि त्या चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी काम करत आहे कोणाला हे कळ दिसल्यास आढळल्यास तात्काळ कॉल करा आमची टीम ड्रोनमार्फतही त्याचा मागोवा घेत आहे त्यामुळं निश्चिंत राहावा फक्त दिसला कोणाला तर त्याच्या जवळ जाऊ नका गर्दी करू नका गडबड करू नका आणि गोंधळ घालू नका अतिउत्साहीपणा दाखवू नका तो प्राणी आहे तो कधीही आपल्यावरती अटॅक करू शकतो जर आपण मॉबने जर गेलो तर तो एका वेळेस भरपूर माणसांना जखमी करू शकतो त्यामुळं तीच काळजी घ्यावी हीच विनंती शासनाने जी आर काढलेले आहेत आणि त्या जी आरनुसार आपण पशुधन आप नुकसान भरपाई झाली शेळी मेंढी गाई मैस कुठली जरी वन्य प्राण्यांनी मारले तर त्याला आपण तात्काळ नुकसान भरपाई त्या ठिकाणी शासनाच्या आर प्रमाणे देत असतो तसेच जर समजा वन्य जंगली वन्य प्राण्यांपासून एकाचं जा नुकसान झालं तरी सुद्धा त्याचं नुकसान भरपाई आपण त्या ठिकाणी शेतकऱ्यांना देत असतो शेतकऱ्याचं कुठलंही नुकसान वन्य प्राण्यांनी केलं तरी वन विभागामार्फत त्यांना ते नुकसान भरपाई दिली जाते आणि शेतकऱ्याचं कोणतंही नुकसान होणार नाही याची काळजी वन विभाग आणि शासनाने घेतलेली आहे